पोलीस स्टेशन इथं तालुक्यातील सर्व जयंती मंडळाच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्याचं ठरलं होतं. शांतता कमिटीची बैठक ही मागच्या 15 दिवसापूर्वी आपण आयोजित केली होती. त्यामध्ये सर्व जाती आणि धर्माचे लोक तसेच लोकप्रतिनिधी, सर्व प्रतिष्ठित नागरिक यांना बोलवलं होतं. ते ईद असेल, रामनवमी, ईद, हनुमान जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, ह्या सर्व जे सण उत्सव आणि जयंती उत्सव आहेत त्या अनुषंगाने होती. आज आपले देवणी तालुक्यातील जे जयंती मंडळाचे कार्यकर्ते आहेत गावागावातील, त्यांची बैठक आयोजित केली. तसंच जे देवणी शहरातील प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनाही परत बोलवायचं आणि ते बैठकीचं स्वरूप शांतता कमिटी बैठक करायचं असं उशिरा ठरलं, त्यामुळं बऱ्याच जणाला निरोप देता आले नाहीत. सर्वप्रथम मी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या देवणी पोलीस स्टेशनकडून शुभेच्छा देतो आणि हा जयंती उत्सव आपण शांततेच्या वातावरणात आणि उत्साहात साजरा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बघा, जयंतीचं स्वरूप आहे जे दिवसेंदिवस वाढत आहे, पण त्याच्यामध्ये आपण काही विधायक उपक्रम राबवले पाहिजे असं मला वाटतं. आज देवणी तालुक्यात मला बऱ्याच गावातून कॉल आले की साहेब आम्ही अमुक अमुक उपक्रम राबवतोय. त्याच्यामध्ये काही गावांनी, बघा खेड्यामध्ये सुद्धा काही गावांनी विद्यार्थ्यांसाठी 18 तास वाचनाचा उपक्रमाचे आयोजन केलेलं आहे. सलग 18 तास. आपले बाबासाहेब आंबेडकर हे सलग 18 तास, 18-18 तास अभ्यास करायचे. त्यामुळं त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या महान महामानवाची जयंती साजरी करत असताना काही संस्था, काही उपक्रमशील संस्था आणि काही गावं पुढे येत आहेत की जी विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर राहावा यासाठी 18 तास वाचनाचा उपक्रम राबवत आहेत. तर माझी अशी विनंती राहील की आपल्या देवणी तालुक्यामध्ये हा एक आदर्श आपण सोलापूर जिल्ह्यात, सॉरी लातूर, माझा सोलापूर जिल्हा असल्यामुळे सोलापूरच आहे, आपल्या लातूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात एक आदर्श घालून देऊया की आपण मॅक्झिमम गावामध्ये 18 तास वाचनाचा उपक्रम राबवूया.
तसंच बऱ्याच कार्यकर्त्यांचे मला फोन आले की साहेब उद्या जयंतीनिमित्त तुम्ही आमच्या गावात या. तर माझी अशी विनंती आहे की ज्या गावाने वाचनाचा उपक्रम असेल, रक्तदान शिबिर असेल, सर्वरोग निदान शिबिर असेल किंवा वाचनालयाला पुस्तकं भेट देण्याचा उपक्रम असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटण्याचा कार्यक्रम असेल, अशा कार्यक्रम ज्या ज्या गावामध्ये आहे त्या त्या गावांना मी आवर्जून भेट देणार आहे. बरोबर आहे? मग गाव कितीही लांब असू द्या, मग ते करवंदी असू द्या, कानेगाव असू द्या, नाहीतर शेंद असू द्या, बेलसकरगा इकडचा असू द्या, बरोबर आहे ना? आपण पारंपरिक पद्धत बाजूला ठेवून जर आधुनिक आणि समाज उपयोगी खरंच त्या महापुरुषाला साजेल अशी विचाराची जयंती साजरी करत असू तर मला त्या गोष्टीचा अत्यंत अभिमान आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडं गाव 45 ग्रामपंचायत आहेत, तर वाड्या वस्त्या मिळून 47 गावांमध्ये महामानवाची जयंती साजरी केली जाते. म्हणजे सर्व गावामध्ये महामानवाची जयंती साजरी केली. त्यामध्ये काही गावांमध्ये जाग्यावर प्रतिमा पूजन आणि ध्वजवंदन आहे, तर काही गावामध्ये मिरवणूक आहे. उद्याच्या दिवसामध्ये सर्व गावामध्ये ध्वजवंदन, तसंच तळेगावमध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. ठीक आहे. त्यानंतर 18 तारखेला देवणी शहरामध्ये मिरवणूक आहे. 18 तारखेनंतर मग 23 तारीख, 24, त्यानंतर सलग 23, 33, 7 दिवस सलग वेगवेगळ्या गावांमध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. माझी अशी विनंती राहील की ज्या ज्या दिवशी ज्या ज्या गावामध्ये मिरवणूक आहे त्या दिवशी सकाळी आपलं ध्वजवंदनाचा कार्यक्रम असतो. देवणी पोलीस स्टेशनकडून आपल्याला बंदोबस्त पुरवला जातो सकाळीही आणि मिरवणुकीच्या वेळी. तर उद्या जर अल्प कालावधीत जर नियोजन होत नसेल तर ज्या दिवशी मिरवणूक आहे त्या त्या दिवशी आपण समाजोपयोगी उपक्रम आयोजित करावे आणि विचाराची जयंती साजरी करावी, ही माझ्याकडून विनंती राहील. दुसरी गोष्ट, मिरवणुकीचा मार्ग. ज्या ज्या गावामध्ये मिरवणूक आहे त्या त्या गावामध्ये आम्ही ग्रामसेवक, सरपंच यांना पत्र पाठवून आणि बीट जमादार आणि बीट अधिकारी यांना पाठवून पूर्ण मिरवणूक मार्गाची पाहणी करून घेणार आहोत. त्या दरम्यान आपले कार्यकर्ते, जयंती उत्सवाचे मंडळाचे अध्यक्ष, मंडळाचे कार्यकर्ते हे हजर ठेवा, जेणेकरून तुमच्या अडचणी ज्या काय आहेत, अडचणी काय असू शकतात की एखाद्या रस्त्यावर पाणी जात असेल ड्रेनेजचं, एखाद्या रस्त्यावर बांधकाम साहित्य पडलेलं असेल राडारोडा, किंवा इलेक्ट्रिकच्या वायर्स खाली आलेल्या असतील त्या वायर्स, तसंच झाडं झुडपं वाढल्यामुळं मिरवणूक मार्गात जर जो अडथळा आहे तो ग्रामपंचायतीशी लेखी पत्र देऊन तो अडथळा दूर केला जाईल आणि मिरवणूक शांततेत पार पडल, निर्विघ्न पार पडल याची प्रशासनाच्या वतीने, प्रशासन म्हणजे फक्त पोलीस नाही, महसूल असेल, ग्रामविकास असेल, BDO साहेब असतील किंवा महावितरण असेल किंवा आपण सर्व कार्यकर्ते, आपण सर्वांच्या माध्यमातून ती अडचण ही दूर केली जाईल. त्यावेळी तुमचे जे बीट जमादार आहेत तुमच्या गाव ज्या बीटमध्ये आहे ते बीट जमादार तिथं हजर राहतील, प्रत्येक गावात मिरवणुकीचा मार्ग बघतील, ज्या ज्या गावात शक्य आहे तिथं मी स्वतः जाऊन मिरवणूक मार्गाची पाहणी करेल आणि तो अडथळे होणार नाहीत. त्यानंतर जे मिरवणुकीचा मार्ग आहे, मिरवणुकीचा मार्ग जसा आहे त्याप्रमाणे आपण वाहनाची निवड करायची आहे. काही गावामध्ये अगदी अरुंद रस्ते आहेत, लहान बोळं आहेत, त्याच्यामध्ये मोठी जी वाहनं आहेत ती जाणार नाहीत आणि ऐन टायमाला मिरवणूक खोळंबून राहील, गोंधळ उडल, अशी परिस्थिती येणार नाही. त्याप्रमाणे थांब रे, त्याप्रमाणे आपलं मिरवणुकीचा मार्ग आणि रस्ता ह्याची परिस्थिती बघून आपण वाहन निवडताना, त्या वाहनाची निवड करताना ती काळजी घेतली पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर रस्त्यामध्ये आता बघा लग्न सराई चालू आहे, बरोबर आहे, काही साखरपुडे आहेत, काही लग्न आहे, काही गावामध्ये सप्ते चालू आहेत, बरोबर आहे. आणि त्या सप्त्याचे पण मंडप काही रस्त्यात आहेत. आता तुमच्या गावातील मिरवणूक कोणत्या दिवशी आहे त्या दिवशी गावात कुणाचा लग्नाचा मंडप किंवा सप्त्याचा मंडप किंवा काय आणखीन काही कार्यक्रम आहे का ह्याची खात्री करा. फारुख लपडवाड साहेब, तुम्ही specially one by one verify करा. आम्ही त्या गावातील सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामसेवकांशी संपर्क साधत आहोत आणि ज्या ज्या दिवशी मिरवणूक आहे त्या त्या दिवशी त्या गावातील इतर कार्यक्रमाची माहिती घेत आहोत.
त्याची आगाऊ माहिती आपणही घ्या आणि आपण एकमेकात संपर्क करून चर्चा करून तो मार्ग काढू आणि मिरवणूक असेल किंवा लग्न समारंभ असेल, जे काय आहे ते सगळे कार्यक्रम शांततेत पार पडतील याची आपण खात्री करू. बरोबर आहे. त्याचबरोबर जे मिरवणुकीमध्ये सहभागी होणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर पण आपण जे पदाधिकारी आहेत मंडळाचे त्यांनी लक्ष ठेवणं आवश्यक आहे. विनाकारण मद्यप्राशन करून अंगविक्षेप करणं आणि काहीतरी करायचं म्हणून करणं हे खरं तर जयंतीला अशोभनीय कृत्य आहे. बरोबर आहे. आनंद उत्सव साजरा करत असताना आपण निर्भेळ आनंद साजरा केला पाहिजे. घोषणा देताना कोणत्याही इतर समाजाच्या, जाती, धर्माच्या भावना दुखावता कामा नये. अशा प्रकारे मिरवणूक उत्साहात व पण शांततेत पार पाडली पाहिजे. दुसरी गोष्ट, जयंती अनुषंगानं ठिकठिकाणी बॅनर, फ्लेक्स, शुभेच्छा देणारे लागतील तर ते पण व्यवस्थित मजबूत बांधले जातील, उंच बांधले जातील, विनाकारण फोडसाळपणे कोणी नुकसान करणार नाही याची काळजी घेणं. शक्यतो जिथं CCTV कॅमेरे आहेत अशा ठिकाणी ते बसवा. आम्ही पोलीस पाटील, बीट जमादार आमचंही लक्ष आहे, आपणही लक्ष द्यावं जेणेकरून काही अनुचित प्रकार घडणार नाही. तसंच मिरवणूक झाल्यानंतर ग्रामपंचायतीची आणि मंडळाच्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की ते तात्काळ काढून घेणं. बरोबर आहे, जेणेकरून त्याचं पावित्र्य जपलं जाईल. बरोबर आहे. त्याचबरोबर परवाना घेताना मंडळाचं रीतसर रजिस्ट्रेशन करून, जवळपास सगळ्या मंडळाचं रजिस्ट्रेशन आहे, त्या मंडळाच्या नवीन किंवा जुनी जी काही बॉडी आहे, कार्यकारिणी आहे, त्या कार्यकारिणीच्या वतीनं परवान्यासाठी रीतसर अर्ज द्या. तुम्हाला रीतसर विनाशुल्क परवाना दिला जाईल आणि त्या परवाना देताना ज्या अटी शर्ती नियम टाकून दिलेले आहेत त्या अटी शर्तीचं पालन करा. कमीत कमी 5 सदस्य, 5 ना मिनिमम, कमीत कमी 5 जणांच्या मंडळांनी एकत्रित मिरवणुकीच्या परवानगीसाठी अर्ज करा. त्याच्यासाठी आवश्यक ते डॉक्युमेंट द्या. जे 5 जण येत आहेत त्यांचे आधार कार्डची झेरॉक्स जोडा. बरोबर आहे. आणि तो अर्ज द्या आणि तुम्हाला विहित वेळेत कुणालाही हेलपाटे न लावता कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला हे परवाना दिला जाईल. त्याचबरोबर आता ज्या गावाचे जवळपास 50% जास्त गावचे प्रतिनिधी इथं हजर आहेत, ज्या गावचे हजर झालेले नाहीत, आलेले नाहीत आज, त्यांना पण निरोप द्या. तुम्ही परवानगीसाठी येताना कमीत कमी 6-7 लोक एकत्र या, जेणेकरून त्यांची माझी चर्चा होईल, त्यांच्या अडचणी ऐकता येतील, त्याच्यावर मार्ग काढता येईल. आलं लक्षात? उगाच कोणाला तरी एकाला पाठवलं अर्ज घ्यायला द्यायला, तो अर्ज देऊन जातो, परत दुसराच कोणतरी परवाना घेऊन जातो आणि आपलं कम्युनिकेशन होत नाही, संपर्क होत नाही, एकमेकाचे मोबाईल नंबर शेअरिंग होत नाहीत, त्यामुळं अडचणी येतात. तर किमान 4-5 लोक यावे, रीतसर अर्ज करावा. परवाना देताना तुमच्या सर्वांशी चर्चा केली जाईल, तुमच्या अडचणी परत एकदा जाणून घेतल्या जातील आणि वैयक्तिक प्रत्येक गावामध्ये काय अडचणी आहेत त्याच्यावर आपण चर्चेतनं BDO साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील, ह्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या वरिष्ठांशी बोलून त्यांना योग्य त्या सूचना देता येतील, जेणेकरून जो जयंती उत्सव आहे तो पूर्णपणे शांततेत पार पडेल. बरोबर आहे? जवळपास सगळे मुद्दे.
की उद्यापासून जयंती साजरी होणार आहे. ते आजची बैठक आयोजित करायचं म्हणजे जे कोणी कार्यकर्ते प्रत्येक छोट्या छोट्या गावातले अध्यक्ष असतील, त्यांची बॉडी असेल, त्यांनी उद्यापासून उद्याचं काय झेंडावंदन असेल आणि त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या गावातले ज्या दिवशी ठराविक दिवशी तुमची मिरवणूक राहते, तर त्या बॉडीनं अनिल भाऊनं सांगितल्याप्रमाणे सगळी खबरदारी घेतली पाहिजे.
19:15.
आपल्याला तुम्ही परवाना घेता म्हणजे परवान्यावरती तुम्ही टायमिंग बघून घेत नाही, मग ते एखाद्या वेळेस मागं पुढे होत आहे, पण तुम्ही, आम्ही तर असतो तिथं, पण तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला थोडं सांगून सवरून वेळेच्या बंधनाचं पाळलं पाहिजे. आणि बरेच ठिकाणी रस्त्याचे अनिल भाऊनं म्हणल्यासारखे प्रत्येक गावामध्ये कुठं ना कुठं बांधकामाचं हे असते, ते आधी आपण बघून घ्यायला पाहिजे. ते पुन्हा ताराचं असेल वरी किंवा कुठं कुठं झाडं असतात आणि प्रतिमा आपली उंच असते, ते झाडं आलं का तिथं ऐन टायमाला अडचण होते. तर हे जे समितीचे अध्यक्ष बॉडी असते त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची काळजी करून निगराणी करून शांततेत पार पाडावं, एवढं माझी सूचना आहे.
भारतरत्न बौद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सबंध देशामध्ये साजरी केली जात आहे. त्या अनुषंगानं देवणीचे PI आदरणीय डोके साहेब तालुक्यातल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका पदाधिकाऱ्यांना बोलावून शांतता कमिटी बैठक आयोजित केली. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचा मनापासून आभार मानतो. कार्यकर्त्यामध्ये आणि अधिकाऱ्यामध्ये समन्वय खूप महत्त्वाचा आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात लोकशाही दिली, घटना दिली, त्या घटनेचा आदरच करतो आम्ही.
आणि ज्या बाबासाहेबांनी घटना त्या घटना आधार करून आम्ही शांततेनं प्रत्येक गावा शहरात जयंती साजरी करण्याचं काम आम्ही सातत्यानं करत आहोत. साहेब, विशेष म्हणजे देवणीमध्ये पोलीस बंदोबस्त नसताना सुद्धा आम्ही जयंती साजरी केलेली आहे. देवणी शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन ईद असेल, रमजान असेल, गणपती असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती असेल, या सर्व जयंतीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांचा सहभाग असतो. सर्वच पद्धतीनं त्यांनी आमच्यासोबत राहून ही जयंती शांततेत पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांनी सहकार्य करतात, आम्ही त्यांना करतो. म्हणून कुठल्याही जयंतीमध्ये गालबोट लागण्याचा प्रश्न या देवणीमध्ये आजपर्यंत आलेला नाही, पुढे येणारही नाही. परंतु राहिला प्रश्न ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी थोडीशी अडचण असते, परंतु आपल्याला एक प्रशासनाला माझी एक विनंती राहणार आहे की ग्रामीण भागातल्या लोकांना थोडंसं जयंतीचे परवानगी वगैरे देत असताना थोडं सहकार्याची भावना, कुठले काही मतभेद बाजूला ठेवून असतात तेही तर थोडंसं विचारात घेऊन आपण जयंतीला सहकार्य करा. हे महामानवाची जयंती आहे. बाबासाहेबांनी या देशाला खूप मोठं लोकशाही घटना दिलेली आहे आणि आमचा दलित समाज जमल त्या पद्धतीनं वर्गणी करून समाजामध्ये पैसे जमा करून बाबासाहेब जयंती झालीच पाहिजे ही भूमिका प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. बाबासाहेब म्हणजे आमचं दैवत आहे. आम्ही त्यांच्या विचाराशी आम्ही बांधील आहोत. पण आमच्याकडनं किंवा इतराकडनं कुठेही जयंतीमध्ये अडथळा होणार नाही याची खबरदारी आम्ही तर घेऊच. आणि आता मागे म्हणण्याप्रमाणे की आम्ही देवणीमध्ये तर बऱ्याचदा पठाण साहेब PI होते, आम्ही म्हणलो साहेब तुम्ही फक्त बसा, आम्ही जयंती साजरी करतो. मिरवणूक काढले, सर्व झालं आणि आम्ही परत PI साहेबांनी येऊन आमचा आभार मानायला चौकामध्ये येऊन आभार मानून गेले. देवणीमध्ये आजपर्यंत कुठल्याही कार्यक्रमामध्ये आवाज मोठा करा.
साहेब आपण लगेच कशाला काढू.
Step by step value.
आणि तालुक्यातून आलेले सर्व जयंती समितीचे सर्व पदाधिकारी तसेच देवणी तालुका सर्व जयंतीचे सर्व पदाधिकारी यांचे मी या पोलीस पाटील यांचे स्वागत करतो. आणि आपण कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत, याचं सर्वांनी भान ठेवावं. कारण प्रत्येक गावामध्ये मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा वाद किंवा भांडण होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण बाबासाहेब डोक्यावर घेण्यापेक्षा बाबासाहेब डोक्यात घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि कुठल्याही जयंतीमध्ये गोंधळ होणार नाही त्याची आपण काळजी घ्यावं. शासनाचे जे नियम घालून दिले त्या नियमाप्रमाणे कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करावी अशी आपणास विनंती करतो. आणि आपण कृपया कुठेही झेंडे लावत असताना किंवा काही करत असताना एखाद्या घरात झेंडे लावत असताना त्या घरमालकाला विचारून झेंडे लावा, कारण त्या झेंड्याला सुद्धा अवमान होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घ्यावी. आणि जे रस्ते आहेत साहेब, रस्त्यात काही कुठं जर अडथळा असतील, काही मिरवणुकीमध्ये कुठं अडथळा होत असेल तर आपण सर्व पदाधिकारी साहेबांना सांगावं की ह्या रस्त्यावर काही माल पडलेला असेल, कारण गावामध्ये घरकुलचे कामं चालू आहेत बऱ्याच ठिकाणी. साहेब तेवढे आपण सूचना लक्षात घ्यावी की बऱ्याच रस्त्यावर मिरवणुकीच्या ठिकाणी घरकुलचे साहित्य पडलेले आहेत, त्या त्या ग्रामपंचायतनं का पोलीस पाटलांना सूचना देऊन ते हटवण्यात यावा आणि मार्ग मोकळा करून देण्यात यावा. किंवा कुठून घराहून कुठून रस्त्याहून तार विद्युत तार गेला असेल, कारण अनेक काय करतात उत्साहामध्ये झेंडे झेंडे घेऊन फिरत असतात, त्याच्यामुळे विद्युत तारांनासुद्धा हे होण्याची शक्यता असते, त्याची काळजी घेण्यात यावी. आणि कृपया जयंतीच्या काळामध्ये जरा विद्युत पुरवठा खंडित होणार नाही ह्याचीसुद्धा आपण जरा काळजी घेण्यात यावी. कारण बरेच गावामध्ये लोड शेडिंग आहे, कारण गरीब ग्रामीण भागामध्ये लाईटची सोय नसते, लाईट गेली म्हणजे सगळा उत्साह निघून जातो. त्याची सूचना आपण MSCBला देण्यात यावी. आणि सर्वांना विनंती आहे की बाबासाहेबांची जयंती आपण मोठ्या उत्साहात करावं, परंतु कुठेही गालबोट लागणार नाही ह्याची आपण सर्वांनी काळजी घ्यावं. की ज्या बाबासाहेबांनी आपल्या देशाला महान घटना दिलेली आहे, कायदे पंडित आहेत, कायदे पंडितांची जयंती आपण कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता जयंती साजरी करावी. आणि दुसरी एक आपली मिरवणूक कधी आहे? 18 तारखेला देवणी शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघणार आहे. त्याच्यानंतर 19 तारखेला देवणी खुर्द येथे बुद्ध विहाराचे उद्घाटन आहे. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब येणार आहेत, संजय बनसोडे साहेब येणार आहेत, संभाजी पाटील येणार आहेत, बाबासाहेब पाटील यांना सहकार मंत्री विक्रम काळे साहेब येणार आहेत. आणि त्यानंतर मोठा गायनाचा कार्यक्रम आहे. ते सर्व पोलीस पाटलांनी सर्व जयंतीच्या पदाधिकाऱ्यांना हस्ते परहस्ते आपण त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. आणि काही सूचना कुणाच्या असतील मनात न शंका ठेवता ठेवता साहेबांसमोर स्पष्ट मांडा, म्हणजे पुन्हा हे साहेब मी सांगितलं होतं झालं नाही राहिलं असं म्हणू नका. एवढीच माझी सर्वांना विनंती करतो आणि मी थांबतो.